हे बघा मित्रांनो, असं गोमुखातून पाणी जात आहे, तुम्हाला दिसत असेल. हे बघा, मस्त रमणीय असं स्थान आहे. हे बघा, झाडाझुडाने व्यापलेलं जबरदस्त रमणीय वातावरण आहे. हे बघा, अशा प्रकारे वातावरण आहे.
भुडकेश्वर वरतीशे लवकर म्हणजे मंदिर.
हे बघा. नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या गावची यात्रा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ संपूर्ण पहा. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारची आमच्या गावची जत्रा चालू झाली आहे. रस्त्याने लोक येणं चालू झालं आहे, लोकांची वर्दळ आहे, गाड्यांची वर्दळ आहे. मित्रांनो, आमचं गाव म्हणजे तसं महांकालपूर आणि आमच्या गावाशेजारीच हे गाव आहे कायर. या कायर गावची जत्रा म्हणजे आमच्या गावची जत्रा असे आम्ही संबोधतो. हे बघा मित्रांनो, हा आमच्या गावचा स्टाफ आहे आणि इकडं हा रोड गेला तो आमच्या गावाला गेलेला रोड आहे. जवळ आहे आमचं गाव, 1-2 किलोमीटर अंतरावर. इकडून वणीकडून रोड आला, इकडं आदलाबाद मार्गे हा रोड जाते आहे. तर मित्रांनो, हे बघा मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल हा जो रोड चालला तो रोड जात आहे भुडकेश्वर इथे. तर तिथं भुडकेश्वर देवस्थान आहे, म्हणजे विठ्ठल रखुमाईचं देवस्थान. मित्रांनो, या भुडकेश्वर देवस्थानाला विदर्भाचं पंढरपूर म्हणतात, असं हे देवस्थान आहे. हे बघा, रस्त्याने वर्दळ चालू आहे, लोकांची ये जा चालू आहे. तुम्हाला संपूर्ण जत्रा दाखवण्याचा प्रयत्न करतो, व्हिडिओ पाहत राहा. आवडला असेल तर लाईक करा कृपया आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा. हे बघा मित्रांनो, चला पुढे जाऊया आपण. हे बघा मित्रांनो, चला आता आपण रस्त्याने जाऊ, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं आमदार साहेबाचं शिवसेनाचं हे बघा, तर लोकांसाठी अल्पोपहार देण्याचा प्रयत्न आहे. कारण तर भाविक लोक ये जा करतात, कुणाला भूक लागू शकते, अशांसाठी हे प्रयोजन आहेत. इथे हे पाण्याची सोय केली आहे आमदार साहेबांनी. चला मित्रांनो, पुढे जाऊ आपण.
हे बघा मित्रांनो, आमच्या गावची यात्रा इथून चालू झाली आहे. म्हणजे इथून सुरुवात, तर तिकडे देवस्थान आहे, तर देवस्थानापर्यंत हे जत्रा भरते. आता सध्या कोरोनाचं सावट आहे, त्यामुळे जत्रा जास्त वाटत नाही भरल्यावानी. हे बघा मित्रांनो, दुपारून इथे खूप गर्दी झाली आहे. तर दुपारचं हे दृश्य आहे. गर्दी वाटत नाही तरी पण गर्दी होऊ शकते. चला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, रस्त्यानं अशा प्रकारचे दुकानं लागलेले आहे. वेगवेगळ्या वस्तूचे दुकानं आहे. बघा, 1-2 वाजेपासून इथे गर्दी व्हायला सुरुवात होऊ शकते. कोरोनाचं सावट आहे. 2 वर्ष सतत कोरोना होता म्हणून हे यात्रा स्थगित केली होती. आता तिसऱ्या वर्षी ही यात्रा भरली. ऊस तुमचा भाऊ कुठं आमचा? हा असं का? कुठे भाऊ? इकडे आहे का? कोणता ऊस भावाचा आमच्या? हे हा सुद्धा, तो सुद्धा, हे तिकडे भाऊ आहे. मित्रांनो, हा ऊस आमच्या भावाचा, म्हणजे डोंगरगाव इथे माझा भाऊ राहते, त्यांचा हा हे बघा, हे ते ऊसाचं त्यानं इथे फळ मांडलेलं आहे. हे बघा, तिकडे आमचा भाऊ आहे, ते सुद्धा त्यांचंच आहे. मला दाखवतो पहा. हो तर भाऊ, <laughs> याला लागलं व्हिडिओ काढायला.
हो का?
हो हो, दाखवा म्हणलं व्हिडिओ लोकांनी, ब्लॉगिंग व्हिडिओ टाकावा म्हणलं.
चालू केलं का? हा हा. या ऊसाची खूप काही मेहनत आहे.
हो,
ऊसाची मेहनत करायला एवढा टाइम लागते का विषय आहे का नाही? सर्व जण जाऊन अजून 10-20 लोक आम्हाला ठेवायला लागते ना.
बरोबर आहे,
लोक आणतो तर आम्ही गायब होते पैसे माहिती आहे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे ते कोणी घेते का 20 रुपयाले?
नाही नाही,
मग मी राजूभाऊ बोतले भालरचा, समजलं का?
तुम्ही का?
राजूभाऊ बोतले भालर, भालर कालने.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. हां, चांगली गोष्ट सांगितली, ऊसाबद्दल माहिती सांगितली.
हा ऊसाबद्दल एवढी मेहनत करायला लागते का त्याला?
हां,
नांगरान मकरान करून नांगारे ऊसाचे तास घालायचे नांगराचे, त्याच्यानंतर कांडे लावावं लागते, बाहेर टाकावं लागते, त्याच्यात सर्व ते का म्हणते फिनाईन भिजवून तो अडे तरी आमचं हे त्याचा बुरा उपडा लागते.
बरोबर आहे. हां हां, अशा प्रकारचं आहे ते.
हां, आता मेहनत कमी आहे. लोक 10 रुपयाचा ऊस नाही पित, डॉक्टरकडे जाऊन 1000 रुपये देते.
ना आता आता घेते ना, आता लोक या पाहिजे, यायचे आहे लोक, आता गर्दी व्हायची आहे ना.
हां मग हां ठीक आहे.
हां, येईन लोक आता. <laughs> मजा आहे नाही.
हो हो
चालू होते तिकडं आता, काढत काढत जातो आता तिकडं.
हो हो.
मग आता येतो मग मी तिकडं.
चला मित्रांनो, तिकडे आता तुम्हाला दाखवतो कसं कसं आहे ते दाखवतो तुम्हाला.
हो हो.
हां चला, हे बघा रस्त्याने असे दुकानं लागलेले आहे, वेगवेगळ्या वस्तूचे दुकानं आहे. हे बघा, चांगल्या प्रकारे पाहून घ्या. मी गर्दी नाही म्हटलं होतं, पण हे बघा पुढं गर्दी आहे.
रसवंतीला एक लाख नाही कावडे म्हणून लोक
हे बघा रसवंती आता चालू आहे, रसवंती यांचीच रसवंती आहे. <laughs>
हा 20 रुपये ग्लास नाही काय?
हे बघा लोक आता येणे चालू झाले आहे. हे बघा, चला आता ते तुम्हाला तिकडे दाखवतो. हे बघा, इथे थोडी थोडी गर्दी व्हायला लागली आहे. मित्रांनो, इथे दुपारनंतर एवढी एवढी गर्दी होते का आपल्याला खेटून चालावे लागते, अक्षरशः एवढी गर्दी होते. हे बघा मित्रांनो, दुपारनंतर इथे खूप गर्दी झालेली होती. हे दृश्य मी तुम्हाला दाखवत आहे इथे सुरुवातीला. हे बघा, अशा प्रकारे गर्दी नेहमी होत असते. हे दुपारचे दृश्य आहे. तोपर्यंत आता आपण आपलं रेग्युलर चालू करूया. हे बघा, इथे वेगवेगळ्या प्रकारचे दुकान लागलेले आहेत. केळाचे दुकान लागलेले आहे इथे, केळं, संत्री. हे बघा, तिकडं सुद्धा दुकान लागलेले आहे. भाजीपाला आणि इतर गोष्टींचे दुकान तिकडं आहेत. नाना तऱ्हेच्या वस्तू विक्रीसाठी मांडलेल्या आहेत पद्धतशीरपणे. हे बघा, पट्टे, घडी, इतर वस्तू आहे. बघा, हे बघा, अशा प्रकारे दृश्य आहे. आपण अंदर जाऊया. कीर्तनाचा आवाज येत नाही. हे बघा, अशा प्रकारे वर्दळ आहे. हे बघा, नाना तऱ्हेच्या वस्तू आहे. बघा, चांगल्या प्रकारे पाहून घ्या. मित्रांनो, जत्रा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला सपोर्ट करा. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉगिंग व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. Video blogging.
बघा मित्रांनो, लहान मुलंसुद्धा हे बघा वर्धकडे हे बघा अशी वेगवेगळ्या वस्तू घेण्यासाठी आले आहे. छोटे मोठे अनेक लोक आले आहे. बघा, विदर्भाची पंढरी आहेत. तुम्हाला पुढं दिसेलच देऊळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि गरम पाण्याचे झरेसुद्धा आहेत तिथं, ते सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. चला पुढे आपण जाऊया. हे बघा, गृहोपयोगी वस्तू इथं लावलेले आहे. हे बघा, चहा पिण्यासाठी कप, वेगवेगळ्या वस्तू आहे इथं. वाहन जाऊ द्या. वेगवेगळ्या वस्तू आहे इथे. चपला, हे बघा लोक येणं चालू आहे. हे अशा प्रकारे हे इथं काय ते ज्यूस सेंटर लागलेलं आहे आणि गिरायकाची गर्दी आहे ज्यूस पिण्यासाठी. चला आता आपण तिकडे जाऊया. हे बघा मित्रांनो, तिकडे सुद्धा दुकान लागली आहे, लागत आहे काही दुकानं, आणि इकडं तर लागूनच आहे. आणि तिकडे पलीकडे सुद्धा आपण वेगवेगळ्या गोष्टी आहे. हे बघा मित्रांनो, असे वेगवेगळ्या वस्तूंचे लहान मुलांची खेळणी इथे लागलेली आहे. हे बघा, बॅट असं तसं वस्तू आहे इथे. फुगे आहे लहान मुलांसाठी खेळणी म्हणून, मस्तपैकी फुगे आहे चांगल्या प्रकारे. या मुली मुलं अनेक लोक येत आहे इकडून. तुम्हाला दिसत असेल कदाचित. हे बघा, हे बघा लाल दिसतात. तिथे एक देऊळ आहे, उंच भाग आहे, डोंगर असल्यासारखं तिथं आहे. आणि तिकडे सुद्धा देऊळ आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तिकडं हॉटेल असे तशा गोष्टी आहेत तिकडं. हे बघा, तो तुम्हाला दाखवतो आधी. प्रथम तुम्हाला इकडे दाखवतो, कारण तर इकडं आहे ना, इकडं दरवर्षी कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. यावर्षी दिसत नाही, आवाज येत नाही, फक्त भजनी मंडळी आहे. आपलं देवाचं नामस्मरण चालू आहे. का रस्ता हा बोल, हां चालू आहे व्हिडिओ.
त्याला वाटलं का भेटते का, आम्ही देणार म्हणलो ना.
रस्ते बघा, हॉटेल लागून आहे रस्त्यानं, भेल सेंटर, शिंगाडे विकणारी बाई आहे आणि बांगड्या आहे स्त्रियांचा ऐवज, स्त्रियांचा दागिना हा एक बांगड्या. रस्त्यानं अशा प्रकारे हे बघा मस्त झाड आहे अशा प्रकारे. तिकडून एक रोड आहे, तिकडून त्या रोडनं दुकान लागून आहे, हा या रोडनं दुकान लागून आहे. मस्तपैकी लोकांना बसण्यासाठी झाड पद्धतशीरपणे इथं चौथरा बांधलेला आहे झाडाभोवताली. मस्तपैकी चांगलं वातावरण आहे, छानसं वातावरण आहे. सोबतच लोकांची वर्दळ चालू आहे. मस्तपैकी एन्जॉय करा. चला दाखवतो पुढं. बघा नाना तऱ्हेच्या वस्तू, ज्यूस सेंटर. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे बघा तिकडं देऊळ आहे, देवळामध्ये भजन चालू आहे. हे बघा अशा प्रकारे मस्त वातावरण आहे. चला तुम्हाला दाखवतो गरम पाण्याची झरी कुठं आहे ते सुद्धा दाखवतो. दरवर्षी इथं कीर्तन असते, इथं दरवर्षी. तर यावर्षी काहीच नाही दिसत आहे कीर्तन. संध्याकाळी कीर्तन आहे असं सांगितलं जात आहे. गेल्या वर्षी इथं कीर्तन होतं, यावर्षी काहीच नाही. चला तुम्हाला दाखवतो. फुलं विक्री चालू आहे, म्हणजे देवदर्शन करण्यासाठी फुलांची गरज आहे. बघा नदीचा परिसर, देवासमोरचा परिसर, पैकी देऊळ आहे. हे बघा विश्वस्त मंडळी बसलेली आहे, देवस्थान कमिटी. हो बघा मित्रांनो, हे बघा तिकडे कीर्तन भजन चालू आहे. हे देवस्थान आहे. प्रथम तुम्हाला हे इथं हे दाखवतो, बघा तुम्हाला नदी दाखवतो.
हे बघा, इथं पाण्याचं टाक आहे. यावर्षी झरे दिसत नाही ना, तर तिकडं झरे चालू असते, मोठे मोठे झरे असते, चालू असते, दिसत नाही. आणि हे इथलं पाणी गरम असते मित्रांनो. सकाळी पाहिलं ना, अंग धुवायला आलं तर अधिक मास असो किंवा श्रावण मास असो, खूप लोक आंघोळ करण्यासाठी येते इथं सकाळी. खूप गरम पाणी असते, वाफा निघत असते, तरी आता तेवढं वाटत नाही. वाफा निघत असते सकाळी. सकाळी दुपारी तेवढं दिसत नाही, सकाळी दिसते वाफा. हे बघा पाणी चालू आहे. हे बघा गोमुखातून पाणी चालू आहे. हे बघा गोमुख, तिथून पाणी तसं तसं तिथून तसं येते गोमुखामध्ये. तिथून पाणी सांडत आहे, दाखवतो तुम्हाला थोड्या वेळानं. हे बघा मित्रांनो, असं गोमुखातून पाणी जात आहे, तुम्हाला दिसत असेल हे बघा, असं जात आहे पाणी. इथे बघा, हे पूजा चालू आहे आणि हे पाणी गरम असते. तुम्हाला हा परिसर दाखवतो. सकाळी इथे पाण्याच्या खूप वाफा दिसतात, पांढरा पांढरा परिसर दिसतो सकाळी आणि आंघोळ करणाऱ्याची वर्दळ असते. मस्त रमणीय असं स्थान आहे. हे बघा, झाडाझुडांनी व्यापलेलं जबरदस्त रमणीय वातावरण आहे. हे बघा, सभोवतालचा असा परिसर आहे. हे बघा मित्रांनो, हे जे दिसताय हे अशोक वृक्षांचं झाड आहे, आयुर्वेदिक वनस्पती आहे. तुम्हाला भजनी मंडळी दाखवतो आणि मग देवस्थानाचं दर्शन घडवतो. आतमध्ये तुम्हाला जाऊन दाखवतो देवस्थान कसं आहे, दाखवतो तुम्हाला. प्रथम तुम्हाला हे इथली वर्दळ दाखवतो, भजनी मंडळी दाखवतो आणि हा परिसर तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, मस्त परिसर आहे, जबरदस्त वातावरण आहे. पाहून डोळ्याचे पारणे फिटावे असं हे वातावरण आहे. डोळ्यात साठवून घ्या, जास्तीत जास्त लाईक मारा. दाखवणे चालू करतो, पुढे कंटिन्यू करतो, चला दाखवतो. हे बघा मित्रांनो, इथे एक देवस्थान आहे बाजीराव महाराज यांचं. बाजीराव महाराज यांनी इथे तपश्चर्या केली आणि पुढे पुढे या देवस्थानाचा महिमा मी तुम्हाला इथे तिथे जाऊन दाखवतो, पाहत राहा तुम्ही.
हे बघा, देवस्थानाचे कमिटीचे विश्वस्त इथे आहे ते सरणी वाटण्यासाठी. पाच हो, निघले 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 ना. हा हा, ते आमचे मामाजी तिकडे येऊन आहे, आमचे नवसगावचे मामाजी आहे तिकडे होते. हा, का म्हणता मामाजी?
काही नाही, ठीक आहे.
हो, आले तुम्ही किती वाजता आले?
मी सकाळी 6 वाजता आलो.
असं का?
जेवण आपली काकड आरती केली.
या. हो हो, असं का?
मुलाखत घेताय का?
चला मित्रांनो, आता हे आमचे मामाजी आहे, नवसगावचे मामाजी आमचे, तुम्हाला दाखवले आता मी. आता हे आमचे तुम्हाला देवस्थान दाखवतो पहा. हा मग. हो, दिसलं दिसलं. हा हो हो, नाही पहिले हे दाखवतो.
5 मिनिटासाठी बोलवतात.
हो ना, नाही हे दाखवून येतो, हे दाखवून येतो, इकडून दाखवून येतो.
बसून आहे. हे 5 मिनिटं.
हे का हो?
हा हा, व्हिडिओ बोल लागेल.
हा
Vlog vlog
लोक
vlog vlog.
Block किती नको काढा तुम्ही, चला तिकडं.
हो ना, बरं बरं, हो हो.
काय नाही भाऊ, नको काढायला ते चमचडी चालू म्हणून म्हणत आहे, बाबा तू काढ नको, काहीच काढ नको.
मित्रांनो, इथे व्हिडिओ काढण्यास बंदी आहे असं सांगितलं आहे.
चला तुम्ही बाजूला जा.
हो हो हो, हे तिकडे काढतो.
ते बंद कर, तू बंद कर, ते बंद कर, नको
हा का?
ते बंद काय ते नंबर हे आहे ते बोलायचं ना.
काढू तू, याची काही काढ नको, बंद कर.
हो हो, तिकडे तिकडं बंदी आहे असं सांगितलं आहे. हा हा, हे तिकडं. हां, हे आमचे आबाजी आहे. हा, आमचे आबाजी आहे. हो, निघले निघले. फोटो नाही, फोटो नाही, व्हिडिओच निघाला. Video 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 video. तिकडं काढू नको म्हणते, बंदी आहे म्हणते तिकडं. तिकडं काढू नाही दिलेला व्हिडिओ, तुमचाच काढला फक्त ह्या.
निघला ना?
हो, नाही व्हिडिओ चालू आहे. अशा प्रकारचा परिसर आहे. हा हा, कोणता?
फोटो काढून येत आहे का?
हा
फोटो काढून येत आहे का?
हो हो, हे कुठलं भजन होय?
हा, हे डोंगरगाव पारधी पारधीपुरा.
कोंगळगाव क्वालिटी.
हो
हे आमचे भाऊजी आहे, चंटापूर इथे राहतात आमचे भाऊजी.
हो.
पारधी गुड्यावर पारधी गुडा नाही का डोंगरगावचा त्याचा.
marathi नाही? हो हो, बरं बरं. अशा प्रकारे मस्तपैकी झाड आहे, शांत झाड आहे. हे बघा मित्रांनो, शांत असं वातावरण आहे. हे बघा,
मग क्या
अशा प्रकारे वातावरण आहे. तुम्हाला वरचं मंदिर दाखवतो बा, चला तुम्हाला दाखवतो वरचं मंदिर. मस्तपैकी मंदिर आहे, वर आहे. तुम्हाला देवळातील देव दाखवला असता, पण तिथले जे विश्वस्त होते त्यांनी सांगितलं काढू नका म्हणे, काढू नाही दिला, प्रवेश करू नाही दिला. काय कारण पटलं नाही. म्हणून आता इकडल्या देवस्थानामध्ये आलो. आता इकडं माहीत नाही इकडं. हे बघा, अशा प्रकारे वातावरण आहे, मस्तपैकी वातावरण आहे. हे बघा, अशा प्रकारे देऊळ आहे. बघा, अशा प्रकारे देवस्थान आहे. देवस्थानाच्या सभोवतालचा परिसर, लोक जेवण खावण करते, म्हणजे आपले स्वयंपाक करते कोणी, नवस बोलते कोणी. हे बघा, आयुर्वेदिक वनस्पती आहे, प्राजक्त, सांधेदुखीवर जबरदस्त आहे. असा व्हिडिओ जीवन संजीवनी हेल्थ केअर म्हणजे जुनं नाव मार्गदर्शन गुरुजी या चॅनलवर तो व्हिडिओ आला आहे.
बघा मस्तपैकी वातावरण आहे. चला आपण आता तिकडून इकडून जाऊ. आता आपण इकडून आलो आपण, आता आपण इकडे इकडून जातो.
काय नाही बैलाली बैल घेऊन इकून एक टोंग्या मार. काय नाही, फोटो काढ वा. काहीच नाही.
काय होतं <laughs> बघा मित्रांनो, मस्त वातावरण आहे.
भुडकेश्वर वरतीशे लवकर म्हणजे मंदिर.
हे बघा अशा प्रकारे वातावरण आहे. हे बघा मित्रांनो, मित्रांनो सॉरी, मला देवस्थानाच्या अंदरचा भाग दाखवू शकलो नाही. चला तिकडे जाऊ आपण. हे बघा मित्रांनो, लहान मुलांना खेळण्याची जागा आहे तिथे. लहान मुलं हे बघा कसे उड्या मारताय. हे बघा मस्तपैकी लहान मुलांचं. हा हा निघले निघले, हो निघले निघले. हा हो चालूच आहे, निघला मग निघले, चालूच आहे.
निघला की आता निघला.
हे बघा मिठाई विक्री चालू आहे इथे. मिठाई बघा, संत्र, पेरू, सफरचंद, केळी अशा सगळ्या गोष्टी आणि फेन खजूर चालू आहे विक्री.
का? हा हा का? हो, घेतलं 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 घेतलं. हो, घेतो आलो, घेतो आलो. हे बघा, ज्यूस चालू आहे, ज्यूस. हे बघा मित्रांनो, आता थोडी थोडी गर्दी वाढायला लागली आहे.
मुकाले मुकाले मुकाले.
हा हो, दिसलं दिसलं, तुमचं दिसलं, हे दिसलं आता.
हे दाखव, यायला पैसे भेटते. हे चाळ घेतो मध्ये. इकडे गोदळ.
मित्रांनो, अशा प्रकारे हे आमच्या गावची जत्रा होती. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. व्हिडिओ पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची ती घंटा दाबा, आल निवडा, म्हणजेच आमचे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.